स्पर्धेच्या काळात विद्यार्थी टिकावे यासाठी शालेय जीवनात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणे गरजेचे, प्राध्यापक राजेश पाटील टाले यांचे प्रतिपादन. पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे आज पी एम श्री अंतर्गत विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वामी विवेकानंद ग्रुप ऑफ ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष, राष्ट्रीय व्याख्याते प्राध्यापक राजेश पाटील टाले उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका शिला बोपटे मॅडम, प्रमुख अतिथी सोनाजी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सोनाळाचे मुख्याध्यापक पवार सर, स्वामी विवेकानंद ग्रुपचे उपाध्यक्ष प्रतीक टाले तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी व सदस्य व्यासपीठावर उपस्थित होते. शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच विविध छंद जोपासावेत. शाळेतील शिक्षण आपल्याला परीक्षेत यशस्वी करेल, पण जोपासलेला छंद आपल्याला जीवनाच्या शाळेत यशस्वी करतील. याकरिता आई वडिलांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण शोधून त्यांना वाव द्यावी, तसेच त्या सुप्त गुणांचे संवर्धन करावे, असे मार्गदर्शन करताना प्राध्यापक राजेश पाटील टाले यांनी सांगितले. पी एम श्री उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद मुलांची शाळा सोनाळाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. येणाऱ्या काळात शाळा बुलढाणा जिल्ह्यातील आदर्श शाळा बनवू, अशी माहिती मुख्याध्यापिका शिला बोपटे मॅडम यांनी प्रास्ताविकेतून दिली.